अहमदनगर शहरात एका वकिलावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. ॲडव्होकेट मयूर कोल्हे आणि त्यांचे वडील ॲडव्होकेट अशोक कोल्हे हे त्यांच्या कोर्टाच्या कामानिमित्त अहमदनगर शहरात आले होते. दुपारी 4:30च्या दरम्यान ॲडव्होकेट अशोक कोल्हे हे जुने कोर्ट अहमदनगर येथे आले असताना त्यांचा पक्षकार अनिल गायकवाड याने काहीच कारण नसताना तुला जिवंत सोडणार नाही असं म्हणत हातात धारदार शस्त्र घेऊन त्यांच्यावर धावून जाऊन त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या मारहाणीत ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्या डाव्या गालावर तसेच डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर नगर शहरातील एका खासगी रुग्णालयात आयसीयूत औषध उपचार सुरू आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने अहमदनगर शहरात 8 मे 2024 रोजी महत्त्वाचे VVIP बंदोबस्त चालू होते. दरम्यान या घटनेची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना समजताच त्यांनी संबंधित घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तात्काळ कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना आरोपीचा शोध घेऊन त्यास अटक करण्याच्या सूचना दिल्या. त्यावर पोलीस निरीक्षक दराडे यांनी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस कॉन्स्टेबल तानाजी पवार, सूरज कदम, सुजय हिवाडे यांना घटना ठिकाणी रवाना होऊन आरोपींची माहिती काढून ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलं. संबंधित पथक घटनास्थळी तसेच हॉस्पिटलमध्ये जाऊन घटनेची माहिती घेतली. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर हल्ला करणारा इसम हा त्यांचा पक्षकार असून अनिल गायकवाड असं त्याचं नाव असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे अशी माहिती मिळतीये. आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याने तो पळून गेला तर लवकर मिळून येणार नाही. त्यासाठी पोलीस निरीक्षक दराडे यांच्या आदेशानुसार गुन्हे शोध पथकाने आरोपीची गोपनीयरित्या माहिती घेत आरोपीचा पोलीस स्टेशन हद्दीत त्याच्या राहत्या पत्त्यावर जाऊन एक तास शोध घेतला असता तो बोलेगाव अहमदनगर परिसरात आढळून आल्याने गुन्हा दाखल होण्याआधीच त्याला ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस स्टेशन अहमदनगर येथे आणण्यात आलं. या घटनेबाबत ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांचा मुलगा ॲडव्होकेट मयूर कोल्हे यांनी घटनेची त्यांचे वडील अशोक कोल्हे यांच्याकडून पूर्ण माहिती घेत कोतवाली पोलीस स्टेशनला अनिल गायकवाड याच्या विरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे या करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.